मी तुमचा आवडता सोमनाचा स्वर, जो की तुमच्यासाठी नवीन मनोरंजन व्हिडिओ टाकीत असतो. तर आज आपण आलो रानामध्ये. आज माझ्यासोबत आहेत माझे मित्रमंडळी, जे की आज पार्टीमध्ये होते. सोन्या लाईट लावू ना इकडं माझ्याकडे माझ्याकडे ना.
जाते लाईट. थांबा ना, धरतो.
तर मस्तपैकी सगळ्यांनी मटण खायला. कोण आहे दाखव मला, मला दाखव ना पोरगी. पूनम ताईचा व्हिडिओ आहे, पूनम ताईचा.
चमक चाललो.
चला मस्तपैकी अशी बिर्याणी झालेली.
ए, ती किती फुगलो, किती वर आलं ना.
आता ही ताटली आहे ना, धुवून काढा आणि याच्यामध्ये भात टाका सगळा आणि सगळं उघडं करून ठेवा आता.
ए पाणी आटू दे थांब.
ए गे बस, पाणी आत लागेल, आटणार आहे.
ते आटत असतं वाफेवरती
अजन खाली घ्यायचं समाजाची. हा,
पाणी त्यात सगळं.
खाली नाही, वरती.
ही धुवून काढा आणि भात टाका त्यात सगळा.
दोन नाही त्याच ती काय नाही डोळ्याची गरज.
माती पडली होती त्यात मग आता कोण.
दोन नाही, माग खालून पडली होती, वरून नाही काय.
हा मग टाक त्यात भात सगळा उलटा.
सगळा.
व्हिडिओ काढा की.
थांबा व्यवस्थित ठेव ना ताटली.
समाजाची सगळा मला नाही वाटत. समाजाची मला नाही वाटत सगळा बसेल.
नाही बस.
हा जेवढा राही बसन तेवढा बसन, बाकी हालीत आहे ना तुला. थांबा अजय, काय नको करू.
करा चालू.
मला निम्मा मोबाईल माझा संपला चार्जिंग, तुला द्यावा लागणार आता. तिथून पुढची व्हिडिओ तयार काढीन आता.
माझा चालू. हा जरा
एअर ड्रॉप मी येईन परत. थांबा.
अजन
करा चालू.
हा ॲक्शन घे ना ताटली एक जण जवळ.
आब्या घरी.
हा मला हलू द्या ना मला.
ओके. तर यांची बिर्याणी शिजलेली.
दिसत दिसाना.
गाणे नको लावू, सतरा वेळा सांगितलं मी सोन्या, अजिबात ऐकत नाहीत पोरं. सोन्या हो कॉपरेट पडेल ना मला, मी सांगतोय काय
केला की अख्खे बंद बार.
हजार वेळा सांगतो तुम्ही.
भारी झाले का?
ओके एक नंबर झालं.
लय भारी.
आता तू काय या इंग्रजाची पोटचा आहे तेव्हा.
पण खाल्ल्या खाल्ल्यावर कळेल ना समाजाची.
मला कसं काढायचं मलाच कळणार.
अरे टाक ना उलथान टाक त्यात,
अहो ती लय जड आहे.
खाली घे डायरेक्ट.
उलथान टाक एक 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 कमी होईल.
तुमचा मोडून जायचा.
ओके, काय अडचण नाही.
ओके, गार होऊन दे थोडी दम.
थांबा, ती जागा करू दे जरा.
अजन ते ना त्या परातीत
अहो, खिलं भारी झालं.
आता ही लाकडं आहे ना उचलून फेका आणि इथंच कडेकडेने बसा जेवाय जाग्यावर.
घे, निवायला टाक. त्या परायला त्या परातीत टाक आणि निवड त्या परातीत निवायला टाक.
हा
तोवर.
Bye bye friends.